Solapur तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोलापूर बार्शी रोडवरील मौजे खेडपाटी येथील घुंगरू कला केंद्रावर पोलिसांनी छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत तब्बल 6,05,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी 2 महिला, 3 प्रेक्षक, मॅनेजर व मालक अशा एकूण 7 आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाने ही कारवाई यशस्वीपणे पार पाडली. पेट्रोलिंग दरम्यान पोलीस उपनिरीक्षक महेश गोडके यांना गोपनीय बातमीदारामार्फत खेडपाटी येथील घुंगरू कला केंद्रात काही महिला अश्लील हावभाव करत संगीताच्या तालावर नृत्य करीत असल्याची माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे महिला व पुरुष पोलीस अधिकारी, अंमलदार यांच्यासह छापा टाकण्यात आला. छाप्यादरम्यान कला केंद्रात 2 महिला अश्लील हावभाव करत नृत्य करत असल्याचे तसेच प्रेक्षकही त्यांना उत्तेजन देत अश्लील हावभाव करत असल्याने आढळून आले. चौकशीत कला केंद्राचा मॅनेजर अक्षय नागनाथ माने असल्याचे तर मालक अरुण रोडगे असल्याचे निष्पन्न झाले. कारवाईत 5,000 रुपये किमतीचा साऊंड बॉक्स तसेच कला केंद्रासमोर उभी असलेली 6 लाख रुपये किमतीची मारुती कंपनीची स्विफ्ट मॉडेल 4 चाकी कार असा एकूण 6,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक सीमा डोंगरी तोट यांच्या फिर्यादीवरून सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. ही छापा कारवाई पोलीस उपनिरीक्षक महेश गोडके, पोलीस उपनिरीक्षक सीमा डोंगरी तोट, जगताप, अभिजित साळुंखे, अकबर शेख व महिला पोलीस अंमलदार पाटील यांनी बजावली.